नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
समाजसेवेच्या लढ्यात नवे नेतृत्व सज्ज. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनतर्फे पदाधिकाऱ्यांची भव्य नवनियुक्ती सोहळा संपन्न. संपूर्ण भारतात आपल्या सामाजिक कार्याने ठसा उमटवणाऱ्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमार्फत देशभरातील कार्यपद्धती बळकट करण्यासाठी समाजसेवेशी निष्ठा असलेल्या कार्यकर्त्यांची नवनियुक्ती करण्यात आली. कोपरगाव बेट येथील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या समाधीस्थळी पार पडलेल्या धान्य फेरी व श्रमदान उत्सवात या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या भव्य सोहळ्याच्या प्रमुख अध्यक्षस्थानी मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त कार्यकर्त्यांना जबाबदारीची सूत्रे सोपवण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर संस्थापक अध्यक्ष माननीय राजेंद्र आहेर साहेब, राष्ट्रीय सचिव हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव, समाजसेवक गणेश जाधव, ऑल इंडिया किसान सेल अध्यक्ष दत्तात्रय तळोळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष बबनराव दावेदार. नवनियुक्त पदाधिकारी पुढीलप्रमाणे: सुहास निर्मळ, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष, अहिल्यानगर; बाळासाहेब डांगे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष; संदीप शिंदे, कोपरगाव तालुका ग्रामीण अध्यक्ष. याप्रसंगी आमदार आशुतोष दादा काळे, स्वामी भोलेनाथ गिरीजी महाराज, स्वामी ज्ञानानंद गिरीजी महाराज तसेच शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे व आश्रम ट्रस्टचे विश्वस्त यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या समारोपाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, राष्ट्रीय सचिव वाल्मिक महाराज व किसान सेलचे अध्यक्ष बबनराव दावेदार यांचा नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी विशेष सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या. समाजसेवा हेच आमचे व्रत या ब्रीद वाक्याला पुढे नेणारी ही नवनियुक्ती निश्चितच सामाजिक परिवर्तनासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. प्रतिनिधी रावसाहेब जगताप, कोपरगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.